नाही नाही बस झालं.
बस झालं, पाणी भरपूर झालं.
चल चल, ते ओझं पण मागवायला थोडस.
हां
थोडं जरा अंधारचं म्हणजे थोडं लवकर हे करायचं,
नाही. हां
हां हो ना, ठिकाण्याला जर
हे करा.
नाही ते रात्री काय झालं?
लवकर गेलं. हां
ड्रोन कॅमेरे वगैरे फिरतात रात्री
हां
हां,
आणि ती मोकार चोर चोर म्हणून हाणतात.
हां हां हां.
<laughs> दोघं दोन तीन ठिकाण झाले तसं.
असं आहे का?
हो हो हो
नाही, आता आमचं
नाही बरोबर आहे. आता हे आमचं सगळं सिम्बॉल असल्यामुळं कुणी काय हे करणार नाही.
हम्म.
आणि सर आता इथून आज दुपारपर्यंत पुणे पोहोचतो, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्या मंदिरात जाऊ असं नियोजन आहे.
हा हा हा.
आणि तिथून पुढे कोकणात गेलं ना, तिकडं तर लोक म्हणजे अगदी लय नंबर एक लोक आहेत तिथे.
हम्म. तिकडं भारी लगेच.
आणि आता सगळा माहोल आहे ना शिवराज्याभिषेकाचा, त्याच्यामुळं.
आणि उद्या समजा उद्या आम्ही पोहोचतोच पाच साडे पर निजामपूर पाच साडे जवळपास पोहोचतो उद्या.
हां.
हम्म.
उद्या जर पोहोचले की परवा दिवशी सकाळी दोन तीन तास करणे आणि वर गाड्यावर जाणे.
सायकल खाली तिथे.
सायकल पायथ्याला चित्त दरवाजा लावायची आणि सहा तारखेला सकाळी निघणे.
हा, सहा तारखेला माघारी का?
हम्म.
हा हा हा.
म्हणजे सहाला ते कार्यक्रम होईपर्यंत थांबायचंच नाही. ते थांबलं की अडकलंच पुन्हा.
हा
आम्ही मागच्या वेळी पण वर बा आणि पहाटे साडेपाच वाजता तर चौक ती जी गाडी बोलवली होती न्यायला, त्यांना म्हणलं तुम्ही दर्शन वगैरे घेऊन या.
हा.
आपला उद्देश एक गडावर जायचं तो पूर्ण झालेला आहे. तर म्हणलं पाच वाजता उतरायला पण संध्याकाळ झाली बऱ्याच लोकांना.
हम्म.
किती आम्ही खाली आलो त्यावेळी त्या महाराजांच्या पत्नी आल्या होत्या तिथे दरवाजाला.
म्हणजे हे झालं ना, उस्मानाबाद ते पोरगा ड्रायव्हर पडला.
हा हा हा, ते लय गर्दीमध्ये काय होईल.
हम्म.
चला, छान वाटलं एकदम घरच्यासारखं वाटलं.
हो.
<laughs> हां, सीन गेला.
तेच म्हणलं उशीर झाला आम्हालाच, नाही तर थोडं लवकर आलं तर आणखी गप्पा टप्पा होत्या.
प्रवा प्रवासाचा आमचा सीन गेला सगळा. <laughs>
मागच्या वेळेस झोप तुम्हाला चांगली झाली.
हा
हां, नाही ना, हो ना, आराम होणं फार महत्त्वाचं आहे.
चला
चला भेटूत मग. हां,
थांबा सर, एक मिनिट. काय झालं? काय झालं?
काय पडलं?
दमाने तुमचं महागाचं तसा लाईट म्हणजे चार्जिंग करावं लागतो त्याला.
हम्म.
पुन्हा तुम्हाला वाटलं सर.
हे पाटस हेच ना, टोल नाका, मेन टोल नाका.
हा पाच काय पाहायला पुण्या.
जय जिजाऊ मित्रांनो, रायगड सायकल वारीचा हा आज चौथा दिवस. आम्ही पुणे सोलापूर हायवेवरती हा पाटसचा टोल नाका आहे, टोल नाका ओलांडून आता आलो आणि हा मोरगावला जाणारा जो रोड आहे या दिशेने, आणि या रोडने आज एका शेतवस्तीवरती गेल्यावरती योगायोगाने शरद सूर्यवंशी नावाच्या व्यक्तीच्या घरी आम्ही मुक्कामाला गेलो होतो. काल विरुद्ध दिशेने वारा वारा भयानक ऊन, यामुळे आम्हाला पोहोचायला दहा वाजले. आम्ही आता त्यांचा निरोप घेऊन राष्ट्रीय महामार्ग पुणे सोलापूर यावरती पाटस टोल नाक्यापाशी आहोत. निघायला थोडासा उशीर झाला आहे, परंतु आजचं अंतरही शंभर किलोमीटरच्या आत असल्यामुळे आम्ही थोडंसं निवांत आहोत. विशेष म्हणजे आमचे बापू काल बापूंनी कमालच केली. अगदी तब्येतीच्या कुरबुरी एवढ्या असताना सुद्धा बापूंनी लढा देऊन आमची पाठ सोडली नाही आणि बापू पोहोचले. त्याबद्दल बापूंचं सगळ्यांच्या वतीने अभिनंदन. बापू आम्हाला या बदल्यात फालुदा चारते पुन्हा.
बापूंनी पुन्हा तुमची बॅग वगैरे आम्ही आणली.
आणि विशेष म्हणजे बापूंचं टॉवेल, पांघरून सगळं रस्त्याला पाडलं, परंतु अण्णांनी आणि मी पाठीमागून जाऊन ते घेऊन आले बापूच्या प्रेमापोटी. आणि त्याच्याबद्दल बापू आम्हाला जेवाय घालतो म्हणले सुरुवातीला, पण आता म्हणजे शंभर रुपये टावेल आणि उसाचा रस पाजतो. असलाच आपला बापू. आता काय करू आपण? हा सुट्टा
काय रे,
हा काय
काय पाहिजे?
नाव काय आहे?
अंधारात सांगितलं.
वरती सहाय्याने इराणी चहा
मग बोला.
हम्म.
मस्क लावायचं पावाला.
ओके, वीस किलोमीटर आला.
हां, मस्का पाव.
हा,
दूध आहे का रे? दूध नाही का? आहे आहे का दूध? आहे.
इराणी दूध पिला उनको, इराणी दूध
तुला काय लवकर अर्पण करायचं दूध दुका आलं लक्षामध्ये.
मस्का पाव
हम्म.
चालू मध्ये कसं होतंय, गर्दी लई त्या रस्त्याला कोणी हाय.
स्पेशल दूध आहे ना? हां,
हा.
मस्त आहे.
झालं जास्त मसाला.
टागोर लॉज म्हणून आहे, त्या समोरला गल्ली गेली डायरेक्ट तुम्हाला फुरसुंगी गावात घ्यायचं. फुरसुंगी गावातून सरळ विचारायचं, तुम्ही हायवेला कात्रज हायवेला जायचं, सरळ जायचं म्हणजे हडपसर हडपसर रोड नाही,
हा, तेच आहे. मग लांब आहे पण गर्दी खूप राहणार इकडनं.
एक नंबर काम करा.
इथून जर गेलं तर गर्दी कमी राहणार ना मग.
हा हा मग आहे तिथं फोर व्हीलर ट्रक वगैरे तिथून जातात ते.
नाही पुढं काच
हा तिथं हायवेला थोडं पुण्याच्या शहराबाजूला आहे ना गर्दी असणार नाही. आणि तिथून पुन्हा बॉम्बे रोडला लागले की संपलं.
हा,
पुन्हा बॉम्बे रोड जुने झाला का नवीन झाला?
नवीनच जायचं आम्हाला. मान नाही का हिंजवडी?
हा हिंजवडी.
तिकडे जायचं.
हा ये हमारा ये बहुत बड़ा अन्ना है, ये केरला का है, लेकिन हर संडे को दारू पीता है, इसके लिए क्या करना है?
हाँ हाँ, दारू छोड़ना।
होय, सच सच बोल रहे क्या?
हाँ, सच्ची बोल रहे हो, झूठ नहीं बोल रहे।
अरे खाली संडे पे नहीं,
हाँ,
संडे को।
तो इसके लिए क्या करना है ये जरा हमारे को बताओ.
बाकी के दिन नहीं.
हाँ,
और बहुत बाकी के बाकी कर
ये ये कितने साल से है इधर?
ये मैं
ये पीढ़ी पीढ़ी।
बचपन से
बचपन से है क्या? फिर तो पुणेकर ही हो गए,
सत्तर चालीस साल हो गए।
पुणेकर ही है फिर आप.
हाँ, नहीं इधर इलेक्शन का मकान भी है इधर कामशेत में, रेशन कार्ड है, मकान है, सब है।
मग उद्या निघणार का तुम्ही?
हा, उद्या निघणार आम्ही बालाजी.
उद्या बर, बालाजी.
बालाजी.
किती जणांचा ग्रुप आहे?
आम्ही आहे सहा जण आहेत.
बर बर, पुण्याचेच प्रॉपर?
पुण्याचे प्रॉपर, हे फुरसुंगीचे तिथे गावचे.
बरं बरं, तुमचं काय नाव?
अमोल वाजे.
अमोल.
वाजे.
हो, चला, नवीन सायकलिस्ट मित्र झाले आणखी. असे बरेच मित्र जोडत.
नाही नाही, पाहिजे सगळे हे होतात.
हां हां,
पुढे दिलेले ते आपण भरपूर त्याला एवढं पुस्तक दिले त्याला एकट्याला
पाणी घ्या बरं.
चालेल चालेल.
मी.
हायवे म्हणजे गर्दीमुळे माणसं त्याच्यामुळे माणसं
हा, हायवेने आहे ना, अं, हो, पूर्ण
हम्म.
हो
असं पुण्यातून आहे ना,
हो हो हां.
हो हो आहे का
एकदम बेस्ट, अजिबात काही नाही काय. बसा.
बरोबर बरोबर, ठीक आहे.
हो हो हो. मोठा ग्रुप असेल तुमचा.
हा, गावात आहेत बरीच.
बर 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 बर.
चालू आपणच केलं. मी पंढरपूर केलं, अं, अक्कलकोट, तुळजापूर, गोवा.
हां. बर. हां, बरंच बरंच झालंय मग.
बरंच झालं.
आता उद्या कधी निघणार? पहाटे पहाटे.
उद्या पहाटे पाच चारला निघणार.
बालाजी किती दिवसापासून जात?
पाच दिवसाच आहे.
त्याच्या आधी पण केलेलं असेल ना बालाजी का नाही?
नाही नाही, तिरुपती बालाजीकडे.
हां. हो हो, म्हणजे केलं ह्याच्या आधी केलं आहे का नाही?
हा, लॉंग रूटला पहिलंच लांब आहे. नाही तसं गोव्याला गेलोय, पण इकडं बालाजीला पहिलं.
आता सेल्फ सपोर्ट जातात का असं काय व्हेकल असते?
हो, गाडी आहे, गाडी आहे.
असते सगळं. बरं.
ठीक आहे, ते सिलेंडर त्याचीच तयारी आहे.
हां हां हां. बरं.
<laughs> सिलेंडर म्हणलं भरून आणा, म्हणजे आपलं अं,
हां.
आम्ही आज
साखर द्यायची का बापू? बापू साखर द्यायची का? भाजी द्या भाजी.
ते राहू सर, बॅगमध्ये टाकून घेतो मी.
काय
केळी घ्या, बॅगमध्ये टाकून घेतो मी.
माझी एकादशी आहे, मलाच लागत.
हो हो, कोणाला तर लागेल.
आजचा आमचा दुपारचा मुक्काम कात्रज या ठिकाणी हा होता. हे समोर दिसतोय तो आर के फोटो स्टुडिओ या बिल्डिंगमध्ये. आता दुपारी थोडा आराम करून आम्ही मुक्कामाच्या दिशेने निघालेलो आहोत. इथून तीस पस्तीस किलोमीटरवर आजचा आमचा मुक्काम असणार आहे. परंतु बापूच्या सायकलला थोडा प्रॉब्लेम आल्यामुळे.
झालं का बापू व्यवस्थित? बघा,
रायगडला.
मिळालं का तुम्हाला? ते पाहिजे ते मिळालं?
पाणी मिळालं.
हा, काय झालं?
जॉईंटला जरा हाणतो. यायला मारण्यापेक्षा खालच्या पट्टीला बसत आमच्या. हा.
आज सायकल राईडचा चौथा दिवस. तीन दिवस सायकल अगदी चांगल्या पद्धतीनं चालल्या, परंतु आज आमच्या बापूची सायकल थोडी जाम जाऊ लागली. त्यामुळं इथं रोहितकडं दुपारी जेवण्यासाठी थांबलो होतो. समोर दिसतो तो आर के फोटो स्टुडिओ आणि त्याच्या बाजूलाच इथं रोहितची रूम आहे. जेवण करून निघाल्यावर बापूंच्या लक्षात आलं की त्यांच्या सायकलचं टायर थोडं जाम आहे, म्हणून या सायकलच्या दुकानामध्ये थोडं दुरुस्तीचं काम शरद पण स्वतःच त्याच्या सायकलची दुरुस्ती करत आहे. आता हे झालं रे, लोड झालाय मागं. तुटलं काय शरद? ते तुटलंय?
आहे.
तुटलं नाही ना? या बहुत दूर जाने का है ना? रायगड, रायगड मालूम है?
रायगड ना माहिती.
हाँ, क्या नाम है आपका? नाम? दीपक.
मराठीत बोला, मराठीत चांगलं.
आपले मराठीच आहे. मी म्हणलं ते हिंदी ते बोलायले. <laughs> मग दीपकराव कुठले आहेत? इथलेच का? पुण्यातलेच?
कसं येईल बघा.
किती वर्षापासून आहेत इथं?
वीस वर्ष.
इथं इथंच एकाच ठिकाणी. वा. अं, पुण्यात कुठं राहतात?
लक्ष्मीनगर.
बरं बरं, म्हणजे प्रॉपर पुण्यातलेच?
प्रॉपर नाही, राजेंद्र नगर.
राजगुरुनगर.
आणि ते.
हां हां.
स्टँडर्ड बघा.
आता डी डी मार्टला जाऊ. मग डी मार्टला गेल्यानंतर बघू काय करायचं, काय खरेदी करायची का,
करू ना काय
काय करता.
काय चांगलं दिसलं तर घेऊ.
ओके.